नंदुरबार जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था खूपच वाईट आहे. अनेक ठिकाणी भंगार रस्ते बघायला मिळतात. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतो. जिल्ह्यातून तालुक्यात असा प्रश्न निर्माण होतो. जिल्ह्यातून तालुक्यात व तालुक्यात खेडोपाड्यात जाणारे रस्ते हे खड्डेमय आहेत. मंदाणे ते जावदा रस्त्याचं काम 6 महिन्यांपूर्वीच करण्यात आलं होतं असं बोललं जातं. या रस्त्याचं निकृष्ट काम केल्यामुळे रस्ता पावसाच्या पहिल्याच पाण्यानं वाहून गेलाय. रस्ता पूर्णपणे उखडलाय. निकृष्ट काम केल्यामुळेच रस्ता पावसाच्या पाण्यानं उखडून गेलाय. या कामात ठेकेदारानं ओबडधोबड काम करून प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. मंदाणे ते जावदा रस्ता अतिशय खराब असल्यानं अपघाताचा प्रसंग जास्त आहे. नागरिकांना येण्या जाण्यासाठी त्रासदायक बनलाय. तरी शहादा तालुक्यातील मंदाणे ते जावदा रस्त्याची निकृष्ट कामाची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदारावर बेकायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी व रस्ता नव्यानं खडीकरण व डांबरीकरण करण्यात यावा, हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेनं प्रशासनाला दिलाय. नारायण ढोलरे, प्रतिनिधी, ग्रामीण नंदुरबार.
शहादा तालुक्यातील मंदाणे ते जावदा हा रस्ता 6 महिन्यापूर्वी तयार करण्यात आलेला होता. पावसाच्या पहिल्याच पाण्याने हा रस्ता वाहून गेलेला आहे. त्यामुळे हा रस्ता अत्यंत खड्डेमय व धोकादायक झालेला आहे. या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना अत्यंत त्रास होत आहे. या रस्त्यावरती अपघात सुरू आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे हा जो रस्ता आहे पावसाच्या पहिल्याच पाण्याने वाहून गेलेला आहे. म्हणून या रस्त्याच्या संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा. या रस्त्याची सखोल चौकशी करा. या रस्त्याची संबंधित जो कोण इंजिनियर आहे, ठेकेदार आहे, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करा. या मागणीचं निवेदन आम्ही आज बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा व माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या रस्त्याची चौकशी जर झाली नाही किंवा या रस्त्याचं काम नव्याने डांबरीकरण व खडीकरण करण्यात यावं अशी सुद्धा आमची मागणी आहे. या रस्त्याची जर चौकशी झाली नाही तर आम्ही येत्या 8 दिवसात आमच्या संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.